जे हे म्हणजे हे आहे सेल्फी पॉइंट आझाद मैदानाच्या जवळ, महापालिकेच्या समोर, त्या सेल्फी पॉइंटमध्ये एक काय म्हणतो त्यांना आपण, हे आहे आपलं वॉटर वॉटर फाउंटन आहे. त्या फाउंटन मध्ये तुम्ही अर्धनग्न आंघोळ करणार, अर्धनग्न आंघोळ करणार. अरे ही ही कोणती विकृती आहे? नाचायले तुम्ही, नाचायले तुम्ही, स्पॉन्सर्ड आहेत तुम्ही, तुम्ही स्पॉन्सर्ड आहेत. माझे मराठा भाऊ नाही आहेत तुम्ही, तुम्ही स्पॉन्सर्ड कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही लडाखे आहेत, तुम्ही लडाखे आहेत, तुम्ही लडाखे आहेत. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाहीये. तुम्ही लडाखे आहेत. ज्या प्रकारे तो जाकेऱ्या आता अतिरेकी आझाद मैदानात हुल्लडबाजी त्यांनी ज्या प्रकारे म्हणजे अत्याचार करून गेला, त्याच प्रकारची हुल्लडबाजी इथे चालू आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जरंग्या वेदनांचं आंदोलन असतंय. कुंडामध्ये आंघोळ जत्रा, कुंडामध्ये आंघोळ जत्रा, कुंडामध्ये आंघोळ जत्रेप्रमाणे नसतंय. आणि म्हणून मला म्हणायचंय की सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राज ठाकरे म्हणतायत की शिंदे साहेबांना विचारा, आपण आपल्या कार्यकाळात त्याचे लाड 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 केले होते, गोंजारलं होतं. त्या जरंगेला आता सांगा की गावाकडे जाय म्हणून, गावाकडे जाय म्हणून, गावाकडे जाय म्हणून. हे तुम्हाला सांगतो, जरंग्याची कोणतीच मागणी महाराष्ट्रातलं सरकार तर काय, देशातल्या कोणत्याही राजकीय पक्षाचं सरकार इतर राज्यातलं सुद्धा जरंग्याच्या मागणी मान्य करू शकत नाही. जरंगेची मागणी कुणीच मान्य करू शकत नाही. आणि त्यामुळं त्याला वापस पाठवणं, खेळ संपला म्हणून सांगणं, त्याचा शो संपला म्हणून असल्यासारखं बोलतंय, तो भावलं असल्यासारखं बोलतंय, तो भावलं असल्यासारखं बोलतंय. मला सांगा, ते काय विरोधी पक्षाचे नेते म्हणून समोर आले, ते काय नाव त्यांचं आपलं दानवे, अंबादास दानवे, आग डोम होणार म्हणे. हा म्हणतो गोळ्या घाला, अंबादास म्हणतात आग डोम होणार. अंबादास, आपण विरोधी पक्ष नेते म्हणजे आपल्याला काही मर्यादा तर जाणून ठेवल्या पाहिजेत. आपण कुठं काय व्यक्त करतो. आपण एका सन्माननीय पदावर होतात, आपण एका जातीचे म्हणून एका जातीचे म्हणून सांगताय. किती जातीवादी झालात? एवढा जातीवाद चालतो का? मागासले पण लागताय आरक्षण मिळवण्यासाठी, जातीवादी होऊन चालत नसतंय. म्हणे मी मराठा म्हणून आलो, म्हणे मी मराठा म्हणून आलो. तुम्ही हे म्हणाला असतात की मी एक जिम्मेदार पदाधिकारी आहे, मी चर्चेला आलो, मी विषय समजून घ्यायला आलो. म्हणजे तुम्ही मराठा म्हणून बोलत राहा, तुमचं ओबीसीशी काही संबंध नाही, तुमचा ब्राह्मणांशी काही संबंध नाही, तुमचा मागासवर्गीयांशी काही संबंध नाही. मला एक समजत नाही, आजच्या तारखेला सर्व पक्षीय मराठे पुढारी, मराठा पुढारी मिळून हे काय गेमिंग करत आहेत का की Maharashtra मध्ये बिगर मराठा मुख्यमंत्री असला की चुळबुळ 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 आहे काही, राजकीय चुळबुळ आहे काही, असा देखील मला प्रश्न पडतो. आणि म्हणून मला हे सांगायचं आहे, जरांगेची भाषा ही गावगाड्याची नसून जरांगेची भाषा ही नीचपणाची आणि माजोरीपणाची आहे. जरांगेची भाषा ही गावगाड्याची नसून जरांगेची भाषा ही नीचपणाची आहे. त्याचबरोबर संजय राऊत आणि शरद पवार, संजय राऊत देख भाई, लगता था यार, लोग बोलते थे पत्रकार है पत्रकार है, मुझे तो अभी सवाल पड़ा है कि चित्रकार है कि तू पत्रकार है. अरे कहते हैं तू संसद संसद में जाता भी है, लेकिन तू तो बोलने लगा है अभी कि संविधान बदल दो, अरे संविधान बदल दो, अरे संविधान बदल दो. मैं ये नहीं कहूंगा सटकली का सटकली का सटकली का, मैं ये कहूंगा कि जो संविधान बदलने की भाषा करते हैं वो देश के मूल तंत्र को नहीं समझते हैं, जो बेसिक स्ट्रक्चर को नहीं समझते हैं. तुम नादान नहीं हो, तुम राजनीति के अंदर वोट बटोरने का गंदा खेल खेल रहे हो, गंदा खेल खेल रहे हो. आणि त्यांच्याच भाषेवर त्यांच्याच भाषेवर रेघ ओढून शरद पवार व्यक्त होतात. म्हणे संविधानात संविधानामध्ये काय बदल करा की काय संशोधन करा असं शरद पवार बोलतात. शरद पवारांना माहिती असलं पाहिजे की संविधानिक मर्यादा काय आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जागा खुल्या किती राहाव्यात या बाबतीतलं त्यांचं मत काय. खुल्या जातीचं सुद्धा बाबासाहेब आंबेडकर हे रखवाले आहेत. आज जो संजय राऊत आणि शरद पवार भाषा बोलतो, मला आता प्रश्न पडला, ह्याच त्या औलादी होत्या का? ह्या अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून लोकांना पुढे करत होत्या, कारण संविधानातूनच अॅट्रॉसिटीचा कायदा निर्माण झाला होता आणि संविधानातूनच आरक्षणाचा कायदा निर्माण झालेला आहे. आणि आता यांचे दात खरे दिसायला लागलेत, आता यांचे खरे दात दिसायला लागलेले आहेत. आणि हेच त्या अवलादी होत्या वाटतंय जे पडद्याआड सामाजिक अत्याचाराची संबंधितला कायदा ह्या देशातच असू नये, राज्यातच असू नये, ह्याच्याकरिता पडद्यामागून खेळ खेळत होत्या काय. त्याच्यामुळं शरद पवारांना संजय राऊतनं जे म्हणलंय संविधान बदला संविधान बदला, याच्यावर काय उत्तर आहे हे विचारलं पाहिजे. मला हे म्हणायचंय, उद्धव ठाकरेकडे जे काय उरले सुरले कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये धनगर असतील भाऊ, हटकर भाऊ असतील, त्याच्यामध्ये वेगवेगळे आमचे म्हणजे जे समाज आहेत म्हणजे सुतार असतील, लोहार असतील, वडार भाऊ असतील, त्या सगळ्यांनी त्यांना विचारलं पाहिजे, त्यांना बोलतं केलं पाहिजे. कारण हे गुमरांगीन नाही, हे फसवा फसवी आहे. मराठा भावांची फसवा फसवी आहे. यांना माहिती आहे आरक्षण देता येत नाही, यांना माहिती आहे आरक्षण देता येत नाही, पण मराठा भावांची फसवा फसवी आहे. त्याचबरोबर ओबीसी भावांची सुद्धा फसवा फसवी आहे. हे हे फसवा फसवीचा खेळ खेळत आहेत, हे फसवा फसवीचा खेळ खेळत आहेत. आणि म्हणून मला तुम्हाला पुढे जाऊन हे सांगायचं आहे की एसटीतील कष्टकरी जेवढे आमच्या आझाद मैदानात होते त्याच्यापेक्षाही कमी लोक आता शिल्लक राहिले. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की जरंगेच्या माजोरीपणाच्या भाषेला कायद्यासमोर जरंगेला मोठं समजू नये. जरंगेला जर आज सहा वाजेपर्यंत जरंगे ऐकला नाही, चुकीची प्रथा पडेल. रूल्स कॉन्टम्प्लेट झाल्याच्या नंतर, रूल्स अंमलात आल्याच्या नंतर आंदोलनाच्या बाबतीतले पहिल्याच आंदोलनात जर रूल तुटणार असतील तर ही शृंखला पुढे चालेल. कायद्याचं राज्य आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय म्हणतात यापेक्षा कायदा काय म्हणतो या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदाननी सहा वाजल्याच्या नंतर आता लाडवे जरंगेचे बंद करा, गोंजारनं जरंगेला बंद करा, उचला आणि जरंगेला अटक करून माननीय मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास आझाद मैदान यांच्या समोर उभा करा. कारण कायद्याची पायमल्ली ही Maharashtra ला परवडणारी नाही, कायद्याची पायमल्ली Maharashtra ला परवडणारी नाही. आपण बघितलं असेल, जाणून बुजून काही लोक रस्ता रोको करून पोलिसांची उज्जत घालत आहेत. त्यांना माहिती आहे की आता लोकांनी पाठ फिरवलेली आहे. लढ लडक्के असतात की नाही, लडाके, जसे त्या जाकीर नाईकचे असतात त्या टाईपचे काही माझे मराठा भाऊ कार्यकर्ते नाही आहेत ते, हे पॉलिटिकल लढाके आहेत. हे पॉलिटिकल लढाके पोलिसांशी हुज्जत घालतात, गाड्यावर बसतात आणि पोलिसांमध्ये आक्रमकता आणावी, पोलिसांना एक ऍक्शन मोडमध्ये यावं आणि त्याच्यातून काहीतरी अग्रेशन व्हावं, मुंबईतल्या सामान्य माणसाला त्रास होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक कारवाई करत असताना काहीतरी अघटित घडवावं, Maharashtra पेटवावा आणि नंतर जरंग्यानं विक्टीम कार्ड खेळावं, नंतर जरंग्याच्या नावाचं विक्टीम कार्ड खेळावं, नंतर जरंग्याच्या नावाचं विक्टीम कार्ड खेळावं. असं हे सगळं जे आहे हे एकूण शोषण करण्यासाठीचं आरक्षण मागणं आहे. कारण जो स्पेस निर्माण केलेला आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्या ज्या कष्टकरी समाज आहे त्या समाजाला, मग ते राजकारणात असेल, शिक्षणात असेल, नोकऱ्यांमध्ये असेल, तो स्पेसच संपवून टाकायचा, तो स्पेस संपवायचा. ओबीसी उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिल्लकच राहिला नाही पाहिजे. कुडमुड्या जोशी ब्राह्मण जो भटकंती करतो तो सुद्धा शिल्लकच राहिला नाही पाहिजे. त्याचबरोबर जे काही छोटे मोठे म्हणजे मायक्रो ओबीसी आहेत, सुतार भाऊ असतील, हे छोटे छोटे मग आमचे म्हणजे गोसावी भाऊ असतील, ते कोणत्याच ग्राम न्यायालयामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये दिसूच नाही. हे अशा प्रकारचं सगळं कुबाण चालवलेलं आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदेंना बोलताना जरांगे म्हणाला, तुम्ही एवढे महिने काय शिकलात? अरे जरांगे, माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होताना काय काय स्वतःची ऑनेस्टी आणि काय कशा प्रकारचं स्वतःचं चारित्र्य ठेवावं लागतंय, त्या मान्य न्यायमूर्तींसमोर अर्वाच्य भाषा बोलत होता आणि ते न्यायमूर्ती मात्र मला हताश झालेले दिसले, ते मान हलवत होते. हा म्हणत होता की गॅझेटर डिक्लेअर करा, कुणबी मराठा एक करा, हा जरंग्या म्हणत होता. परंतु न्यायमूर्तींमध्ये ती हिंमत असायला पाहिजेत होती जे ते बेंचवर बसून उच्च न्यायालयामध्ये म्हणायचे नो, करता येत नाही, सर्वोच्च न्यायालयाचं बंधन आहे. परंतु तसं न्यायमूर्ती बोलताना दिसत नव्हते. याच्यातून लक्षात येतंय की कशा प्रकारचं जाती अंध राजकारण जरंगेनं चालवलंय. त्या पुढे जाऊन जरंगेची दुखती रग सांगतो मी तुम्हाला, गुन्हेगारीच्या केसेस मागे घ्या म्हणायला जरांगे. ह्या त्या केसेस आहेत, माननीय सुप्रीम कोर्टानं अशा केसेस मागे घेण्यावर बंधन घातलेलं आहे, अशा केसेस मागे घेण्यावर बंधन घातलेलं आहे. त्यामुळं Maharashtra शासनाला मी सांगतो, पोलिसांच्या वर्दीला हात लागलेले, पोलिसांच्या डोक्यातून रक्त पडलेले, पोलीस महिला धारा तीर्थ पडलेल्या, पत्रकारांनी पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या लोकांना वाचवलेले, ह्या केसेसमध्ये जरंगेच्या ऐकून केसेस वापस घेतल्या तर न्यायालयामध्ये तो शासनाचा निर्णय घेऊन उभे राहूत, हे डंके की चोट पे आम्ही सांगत आहोत. त्याचबरोबर जर जरंगेच्या म्हणजे अनिष्ट प्रथेमुळं, जरंगेमुळं काही लोकांच्या आत्महत्या झाल्या असतील किंवा काही लोक ज्यांना जीव गमावला असेल या जरंग्यामुळं, तर जरंगे म्हणतो की नोकऱ्या द्यावं लावा, तर मग नोकऱ्या लावावं लागतील विद्यापीठांच्या नामांतरापासून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात च्या नामांतरापासून, खैरलांजीपासून जे जे शहीद झाले सगळ्याच आंदोलनाच्या लोकांना नोकऱ्या द्याव्या लागतील. आणि त्यामुळं जरंगेसाठी विशेष कायदा असू शकत नाही. सरकार भारतीय संविधानाच्या आर्टिकल चौदाच्या विरुद्ध जाऊन वागू शकत नाही. सरकार पांगळं होऊ शकत नाही आणि विरोधक सुद्धा तशा प्रकारची मागणी लावून धरा म्हणू शकत नाहीत. हा सगळा जे आहे चुकीच्या पायंडा पाडत चाललेला माणूस आहे. तेव्हा ह्या मागण्या आरक्षणाच्या संबंधातली असतील ते मान्य होऊ शकत नाहीत. आंदोलन सुद्धा आटपतं घ्यावं आणि याला याच्या गावाकडे धाडावं, कायदेशीर धाडावं, अशी देखील मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. त्याचबरोबर मला आपणाला सांगायचं आहे, कोर्ट कशासाठी म्हणतो?